चिंचवली येथे भवानी माता मंदिराचा वर्धापन दिन उत्साहात संपन्न झाला. यावेळी मंदिरात भवानी मातेचा अभिषेक करण्यात आला. यावेळी गावातील तसेच आजूबाजूच्या गावातील अनेक भाविक भक्तांनी देवीचे दर्शन घेतले. संध्याकाळी निवृत्ती महाराज शिंदे, यश महाराज बडेकर, मनोहर महाराज शिंदे, शंकर महाराज म्हसे, रमेश महाराज श्रीखंडे, पांडुरंग महाराज हडप, सौरभ महाराज शिंदे, जयराम महाराज हडप, ज्ञानेश्वर महाराज रुठे यांच्या उपस्थितीत हरिपाठ संपन्न झाला. यानंतर रायगड भूषण हबप रामदास महाराज पाटील यांचे सुश्राव्य असे कीर्तन झाले. कीर्तन सेवेला आध्यात्मिक गुरुकुल शिक्षण संस्था महड यांची साथ लाभली. तसेच तसेच रात्री विक्रम महाराज थोरवे यांचा भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. ज्येष्ठ ग्रामस्थ काशीनाथ जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामस्थ ॲडव्होकेट संपत हडप, संभाजी राऊत, प्रवीण पाटील, विजय महाराज हडप, सचिन हडप, अजय जाधव, अतुल हडप, सूरज जाधव, मनोज जाधव, ओमकार तिखंडे, मंगेश जाधव, अक्षय तिखंडे, ज्ञानेश्वर देवघरे, देविदास तिखंडे, नरेश जाधव, हरेश जाधव, प्रमोद तिखंडे, नितेश तिखंडे, त्याचबरोबर श्रीराम मित्र मंडळ आणि जय भवानी मंडळ चिंचवलीच्या सर्व सदस्यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विशेष मेहनत घेतली. Karjat Live साठी गणेश पवार, कर्जत.